काँग्रेसकडून जागावाटपाचा प्रस्तावच नाही, राष्ट्रवादीसोबत जवळपास मिटलं, उद्धव ठाकरेंनी थेटच सांगितलं. राम मंदिर लोकार्पणाच्या सोहळ्याला जाणार की नाही याबाबत कोणतीही स्पष्टता उद्धव ठाकरेंनी दिलेली नसली तरी अयोध्येत जाण्यासाठी आपल्याला कोणत्याही निमंत्रणाची गरज नाही. बावीस जानेवारी हा काही एकमेव अयोध्येत जाण्याचा मुहूर्त नाही. आपण याआधी दोनदा अयोध्येत गेलेलो आहोत, त्यामुळे आपण कधीही अयोध्येला जाऊ शकतो, असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. यावेळी बोलताना त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे. devendrafadnavis वकील आहेत, त्यांनी लखनौ केस वाचावी म्हणजे संपूर्ण आंदोलनातील शिवसेनेचा सहभाग त्यांना कळेल, असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. काँग्रेसच्या प्रमुखांकडून अजून जागा वाटपाचा कोणताही प्रस्ताव नाही, अशी माहिती उद्धव ठाकरेंनी दिली आहे. तर राष्ट्रवादीशी जागा वाटपाचं जवळपास निश्चित, तर वंचितबाबत येत्या दोन दिवसात निर्णय घेतला जाईल, असं स्पष्टीकरण उद्धव ठाकरेंनी दिलं आहे.
साहजिकच आहे की लोकसभेचे पडघम आता जवळपास वाजायला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका तीस एप्रिलच्या आत करतील, कारण त्यांना कोणीतरी सांगितलंय की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल, तीस एप्रिलपर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यांना सांगितलं, असं माझ्या कानावर आलं, मला माहीत नाही. पण जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः, माझ्यासोबत संजय पण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. इकडे ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण तसे कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही.
नाही, पण उद्धवजी, तेवीस जागांवर शिवसेना युबीटी ठाम आहे. काँग्रेसचे राज्यातले नेते असं म्हणतायत की अनेक खासदार सोडून गेलेले आहेत, शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे.
थांबा ना, पण तुम्ही तुम मला मला त्याच्याबद्दल माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे प्रमुख नेते आहेत, ते जोपर्यंत आमच्याशी बोलत नाही तोपर्यंत मी याच्यावरती किंवा माझ्याकडनं कोणी याच्यावरती भाष्य करणार नाही.
जागा वाटपासंदर्भात फाईन ट्युनिंग आहे का?
एन सी पी बरोबरचा जवळपास जवळपास प्रश्न आमचा सुटलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की सगळ्यांच्या डोळ्यासमोर ह्या देशाची एक चिंता आहे, देश वाचला पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे आणि तिच्यासाठी सगळेजण एकत्र आलेत. मला वाटतं याच्यामध्ये कोणी कितीही काही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडणार नाही. माझ्याकडे निमंत्रण अजून आलेलं नाही, पण एक सांगतो तुम्हाला, अयोध्येमध्ये राम मंदिर होणं ही आनंदाचीच गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी शिवसेनेने सुद्धा खूप मोठा लढा, संघर्ष हा केलेला आहे. स्वतः शिवसेना प्रमुखांचा सुद्धा मतदानाचा अधिकार त्यावेळेला राम मंदिर आणि हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून हिसकावून घेण्यात आला होता. अनेक कारसेवकांनी रक्त सांडलेलं आहे, अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे. त्याच्यामुळे कोणी का करत असलं तरी राम मंदिर तिकडे होतंय याचा मला नक्की आनंदच आहे.
नाही, पण उद्धवजी उद्धवजी तुम्ही शिवसेनेत शिवसेनेचा सहभाग आंदोलनातला ज्यावेळेस सांगतात
राजकारण होतंय, राजकारण होतंय सर, त्याचं राजकारण होतंय.
आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला की ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने तिकडे मंदिर व्हायला हवं हा निर्णय दिला, साहजिकच आहे आमची इच्छा अशी होती, कारण ही केस खूप वर्ष लटकली होती, आमची प्रामाणिकपणाने इच्छा अशी होती, आम्ही तेव्हा भारतीय जनता पक्षासोबत होतो आणि आम्हाला असं वाटलं होतं की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे आपलं युतीचं सरकार केंद्रात आल्यानंतर खास कायदा बनवून राम मंदिर करण्यात येईल.
भाजपचे नेते.
तसं नाही झालं. सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिला आणि तो निर्णय दिल्यानंतर इतर कोणी दिले असतील कदाचित आपला एक सहयोग, पण शिवसेनेने पक्षनिधीतनं त्या मन-, मंदिरासाठी आम्ही आमचं योगदान दिलं होतं. त्याच्यामुळे मी, अ, मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा राम मंदिरात जाऊन आलेलो आहे. राम मंदिरात म्हणजे रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि ज्या वेळेला हा प्रश्न थंड बसतात म्हणजे याचं पुढे काय हालचाल होते की नाही असे जेव्हा जीव-, दिवस होते त्याही वेळेला मी अयोध्येत गेलेलो आहे. त्याच्यामुळे अयोध्येत मी कधी जाईन, कधी राम मंदिराचं रामलल्लाचं दर्शन घेईन. अ, तूर्त मला एवढंच वाटतं की ह्याची एक पॉलिटिकल इव्हेंट होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे. बाकी आम्हाला सगळ्यांना आनंद झालेलाच आहे आणि तो प्रत्येक हिंदूंना आणि, अ, रामप्रेमींना होणं स्वाभाविक आहे.
राम मंदिराच्या उद्धवजी उद्धवजी.
सर, बा, बाबरी बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला.
काय
बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला त्यावेळेला फक्त आम्हीच होतो. शिवसैनिक कोणी नव्हते आणि असेल तर त्यांनी स्पष्ट करावं असं devendrafadnavis म्हणतायत.
ठीक आहे, त्यांनी तेच चढले असेल आणि त्यांच्या वजनाने तो पडला असेल तर मला माहिती नाही, पण, अ, त्यावेळेला सुंदर सिंग भंडारी वगैरे त्यांचेच होते नेते, उपनेते, उपाध्यक्ष काहीतरी. अ, लालकृष्ण आडवाणींची प्रतिक्रिया आहे, त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तर त्याच्यामुळे, अ, थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.